नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या YouTube चॅनलवर स्वागत आहे. तरी पण आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालयाचा पेपर कसा येणार आहे, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रश्न पहिला, तमिळनाडूतून कोणता सण भगवान मुरुगाला समर्पित आहे? उत्तर आहे थाईपुसम. प्रश्न दुसरा, नोव्हेंबर 2020मध्ये रामसर स्थळाच्या यादीत maharashtra तील कोणत्या तलावाचा समावेश करण्यात आला? उत्तर आहे लोणार. प्रश्न तिसरा, डिसेंबर 2023मध्ये केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री कोण आहेत? उत्तर आहे गिरिराज सिंह. प्रश्न चौथा, डॅडासला सामान्यतः दुधाची साखर देखील म्हणतात कारण ते दुधात आढळते. उत्तर आहे लॅक्टोज. प्रश्न पाचवा, डॅडास हा तात्पुरत्या फाईलचा विस्तार आहे. उत्तर आहे TMP. प्रश्न सहावा, पाथवे टू गॉड या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे महात्मा गांधी. प्रश्न सातवा, स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केव्हा केली? उत्तर आहे 1897. प्रश्न आठवा, भारतीय निवडणूक आयोगामध्ये मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे राजीव कुमार. प्रश्न नववा, बर्डी, गरुड आणि अल्बट्रॉस या संज्ञा कोणत्या खेळात वापरल्या जातात? उत्तर आहे गोल्फ. प्रश्न दहावा, 2020मध्ये भारताने सुरक्षा परिषदेचा एक ठराव सहप्रायोजित केला ज्यामध्ये शांतता राखण्याचे ऑपरेशनमध्ये डॅडास कर्मचारी यांचा पूर्ण, प्रभावी आणि अर्थपूर्ण सहभाग आवश्यक आहे. उत्तर आहे स्त्री. प्रश्न 11, भारतामध्ये शास्त्रीय नृत्य किती प्रकारचे आहेत? उत्तर आहे 8. प्रश्न 12वा, 19 डिसेंबर 1929 रोजी जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन कोठे झाले? उत्तर आहे लाहोर. प्रश्न 13, वायुमंडळामधील सर्वात खालचा स्तर कोणता आहे? उत्तर आहे तपांबर. प्रश्न 14, 1978मध्ये झालेल्या कितव्या घटनादुरुस्तीनुसार संपत्तीचा मूलभूत अधिकार रद्द करण्यात आला? उत्तर आहे 44.
प्रश्न 15, कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे रातांधळेपणा हा आजार होऊ शकतो? उत्तर आहे जीवनसत्व अ. प्रश्न 16, योग्य संज्ञासह रिक्त जागा भरा. सरायवाला त्याच्यासाठी प्रसिद्ध होते डॅडॅस. उत्तर आहे आदरातिथ्य. प्रश्न 17, झार शब्दाचे स्त्रीलिंगी रूप डॅडॅस. उत्तर आहे झरीना. प्रश्न 18, अधोरेखित शब्दासाठी सर्वात योग्य प्रतिशब्द निवडा. त्यांचे शेवटचे दिवस मोठ्या कष्टात गेले. उत्तर आहे गरिबी. प्रश्न 29, खाली दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहा. पूर्वज. उत्तर आहे वंशज. प्रश्न 20वा, खालील शब्दासाठी योग्य शब्द निवडा. एक व्यक्ती जो त्याच्या संयमीमध्ये स्त्री आहे. उत्तर आहे इफेमिनेट. सॉरी. प्रश्न 21, स्वीकृतीचा खालीलपैकी कोणता अर्थ चुकीचा आहे? उत्तर आहे यापैकी नाही. प्रश्न 22, खाली दिलेल्या शब्दापैकी सर्वात योग्य शब्दासह रिक्त जागा भरा. शिक्षकांनी विद्यार्थ्याला हजेरी नोंदवीत खूण केली. उत्तर आहे उपस्थित. प्रश्न 23, नर्सिंग होम बांधण्यासाठी ते खूप प्रशांत आहेत डॅडॅस. वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य शब्द निवडा. उत्तर आहे साईट. प्रश्न 24, दिलेल्या पर्यायापैकी कोणता पर्याय अधोरेखित मुहावरेचा अर्थ आहे? तो आपल्या भावाला मेणबत्ती धरू शकत नाही. उत्तर आहे तितके चांगले व्हा. प्रश्न 25, तो त्याच्या परीक्षेत आला. वरील वाक्यातील अधोरेखित मुहावरेचा अर्थ डॅडॅस. उत्तर आहे उत्तीर्ण. प्रश्न 26, रस्त्याने जाताना डाव्या बाजूने वाहने न्यावीत या वाक्यात कोणत्या प्रकारचा अर्थ आहे? उत्तर आहे वेध्यर्थ. प्रश्न 27, जे खरे असेल ते तू बोलावंस. वाक्यप्रकार ओळखा. प्रश्न 27, जे खरे असेल ते तू बोलावेस. वाक्यप्रकार ओळखा. उत्तर आहे मिश्र वाक्य. प्रश्न 28, कामात तो कधीच पुढे नसायचा. या वाक्याचे विधानार्थी वाक्य ओळखा. उत्तर आहे कामात तो नेहमी मागे असायचा.
प्रश्न 29, ती गुलाबी उष्ण म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू हे उदाहरण कोणत्या अलंकाराचे आहे? उत्तर आहे उत्प्रेक्षा. उत्प्रेक्षा. प्रश्न 30वा, जीवाची उलघाल होणे याचा अर्थ? उत्तर आहे खूप भीती वाटणे.